आप देख रहे हैं T N Maharashtra news channel.
Nandurbar तालुक्यातील लोय येथील शासकीय आश्रमशाळेच्या परिसरात घडलेल्या या दुर्दैवी घटनेत एक आठ वर्षीय मुलगा बिबट्याच्या हल्ल्यात ठार झाल्याचे समजले. मनोहर कालूसिंग वसावे, जो इयत्ता दुसरीत शिकत होता, गुरुवारी पहाटे सकाळी सहा वाजता शाळेच्या नवीन वसतिगृहाजवळ जखमी अवस्थेत आढळून आला. मुख्याध्यापक जितेंद्र माळी यांनी त्याला तत्काळ जिल्हा रुग्णालयात नेले, परंतु तिथे डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. वन विभागाच्या पथकाने घटनास्थळी भेट दिली आणि बिबट्याच्या पायांचे ठसे आढळले. सातपुड्यातील जंगलात बिबट्याचा वावर आधीपासूनच दिसून येत असल्यामुळे, तळोदा, अक्कलकुवा व धडगाव तालुक्यात हिस्त्र प्राण्यांचा हल्ल्यात मानवी बळी तसेच जनावरांचे जीव गेले आहेत. या भागात अशा प्रकारचे हल्ले यापूर्वीही घडले आहेत.